या देशात अनेक जाती, धर्म, पंथ आहेत, पण केवळ आपल्या भारत देशातच हिंदू, मुस्लिम, शीख, पारद, बौद्ध, जैन अशा अनेक प्रकारच्या धर्माची लोक आपल्या देशात राहतात. प्रत्येकाला आपला धर्म हा श्रेष्ठच वाटतो आणि म्हणूनच इतरांच्या धर्मावर टीका केली जाते. तर खरे पाहायला गेले तर कोणताच धर्म हा वाईट नाहीये. कवी शिवमंगल सिंग सुमन यांनी म्हटलं आहे, जातीपाती से बडा धर्म है, ध्यान धर्म से बडा कर्म है. जातीपाती से बडा धर्म है, ध्यान धर्म से बडा कर्म है, मगर सबसे बड़ा या छोटा सा इंसान है, मगर सबसे बड़ा या छोटा सा इंसान है. अलीकडे माणूस माणुसकीचा माणूस माणुसकी पण जपणारा, ज्याच्या अंतःकरणात माणुसकी पण जपणारा आहे, ईश्वराला पाहणारा धर्म तो खरा माणुसकीचा धर्म. माणसाने माणसाशी माणुसकीने वागणे म्हणजे मानवता धर्म. आजच्या विज्ञानाच्या युगात माणसाचे जीवन ऐषारामाचं बनलं आहे आणि म्हणूनच भौतिक रेलचेलची सुविधा निर्माण झाली. तू मनुष्य हा मनस्वास्थ्य हरवून बसला आहे आणि मनुष्य एवढा क्रूर बनला आहे. मोह, स्वार्थ, मोह यामुळे तो मनुष्य एवढा क्रूर बनला की माणूसच माणसाचा स्वार्थी बनला आहे, माणूसच माणसाचा शत्रू बनला आहे. अलीकडे जातीवाद इतके निर्माण झाले, जातीवाद इतके निर्माण झाले की जातीवादाची अशा अनेक बरीचशी कारणे आहेत ज्यामुळे कोणत्याही धर्मामध्ये किंवा कोणत्याही जातीमध्ये असे लिहिले नाही की तो सोडून दुसरे वाईट आहेत. अनेक भारतीय सण हे सर्व धर्म मिळून साजरे केले जातात व या आजच्या या राजकारणामुळे जातीवादाला इतके खतपाणी घातले जात आहे की मनुष्यच माणसाचा स्वा मनुष्यच माणसाचा आपला मनुष्यच आपल्या आपल्या भांडणं लावत आहे व आपला समाज विखुरला जात आहे. छत्रपती शिवरायांनी अठरा पगडी जाती एकत्र करून आपला स्वराज्य निर्माण केला व स्वराज आपल्या स्वराज्यामध्ये सगळे सारखेच होते. महाराजांनी कधीच एक दुजाभाव केले नाही, परंतु महाराजांचे विचार हे आचरणात आणायचे कुठेतरी राहून जात आहे. मी जाता जाता एवढंच कविता म्हणून जाईल. परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळलं नेमकं काय करायचं राहिलं, वाचताना कळलं नेमकं काय करायचं राहिलं. शिवजयंती नक्की कधी साजरी करायची ते पाहिलं, शिवजयंती नक्की कधी साजरी करायची ते पाहिलं, पण राजांनी जन्माला येऊन नेमकं काय केलं तेच बघायचं राहिलं, पण राजांनी जन्माला येऊन नेमकं काय केलं तेच बघायचं राहिलं. गडकिल्ल्यांवर राजांनी बांधलेल्या तळ्यांकडे पाहिलं, गडकिल्ल्यांवर राजांनी बांधलेल्या तळ्यांकडे पाहिलं, पण पाणी पिऊन फेकलेल्या बाटल्या मात्र उचलायचं राहून गेलं, पण पाणी पिऊन फेकलेल्या बाटल्या मात्र उचलायचं राहून गेलं. सोशल मीडियावर इतिहासावर लोकांना भांडताना पाहिलं, खरंच सोशल मीडियावर इतिहासावर लोकांना भांडताना पाहिलं, पण इतिहासातल्या चुका सुधारून सोशलच व्हायचं राहिलं, पण इतिहासातल्या चुका सुधारून सोशलच व्हायचं राहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं, पण जातीत अडकून बसल्यानं मावळाच व्हायचं राहिलं, पण जातीत अडकून बसल्यानं मावळाच व्हायचं राहिलं. परवा महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना गाडीच्या काचेवर पाहिलं, महाराजांना गाडीच्या काचेवर पाहिलं, महाराजांना अनेक पुस्तकांत पाहिलं, पण महाराजांना आचरणात आणायचं तेवढं राहिलं, पण महाराजांना आचरणात आणायचं तेवढं राहिलं. धन्यवाद.
अशा अनेक वक्तृत्व स्पर्धेमध्ये आमच्या अनेक स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. वेळाअभावी काही भाषणं आम्ही इथं सादर करू शकलो. आणि यानंतर मान्यवर अतिथींचा एक छायाचित्र सर आपण घ्यायचं इथं.